इलेक्शन झालं आणि मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. प्रचंड प्रतिसाद दिला, हिंमत दिली, भरपूर आशीर्वाद दिला. गावोगावी गेली, वाड्या वस्त्यांवर गेली, झोपडपट्टीत गेली, ठिकठिकाणी गेली आणि जो प्रतिसाद मला मिळाला आणि हिंमत मिळाली त्यामुळे मी इलेक्शन लढू शकली. मी सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. इलेक्शन येतील जातील, पण आपलं ऋणानुबंध हे नेहमीच राहील. मी सर्व कार्यकर्ते जे खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत ज्यांनी प्रचार केला त्यांचे पण मनापासून आभार मानते. उन्हाने उच्चांक गाठलेला तरी भर दुपारी भर उन्हात देखील सभा आयोजित केल्या. लोकांनी त्या सभेला प्रतिसाद दिला. लोक देखील त्या सभेसाठी गावकरी देखील आले. प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता असेल, CPIMचे कार्यकर्ते असेल, सगळ्यांनी खूप साथ दिला. आणि जणू काही इलेक्शन माझं नाही, इलेक्शन तुमचंच आहे, सगळ्यांचंच आहे, असं एक स्वरूप इलेक्शन मिळालं. मी हे क्षण, हे सुंदर क्षण, हे आशीर्वाद कधीच विसरू शकणार नाही. सदैव तुमच्या सोबत आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते तुमची सेवा करते. धन्यवाद. जय.